नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे दहा अकरा बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये मध्यम हलका पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील तीन दिवसामध्ये वातावरणात बदल बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्रातही दहा आणि अकरा ऑगस्टच्या दरम्यान बाष्पयुक्त वारे सक्रिय असून या बाष्पयुक्त वाऱ्याचा परिणाम पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज, तर काही भागामध्ये मध्यम हलक्या पावसाचा अंदाज अधूनमधून, तर काही भागामध्ये जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर दहा अकरा आणि बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेला महाराष्ट्र राज्यामध्ये बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, तमिळनाडू, तेलंगणा या राज्यात मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. कर्नाटक आणि आंध्र प्रदेशाच्या बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस असून गोवा राज्यातही मध्यम पावसाचा अंदाज राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. विशाखापट्टणम, जगदलपूर, कांतमल, भुवनेश्वर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. धनबाद, कोलकाता, राऊरकेला, कोरबा मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. तसे महाराष्ट्रात कोकण विभाग आणि उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या भागातही उत्तर भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज असून इतर भागामध्ये हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात पुढील तीन दिवसात पावसाची शक्यता ही सावंतवाडी, आंबोली, चांदगड, रामगड, अल्डोणा, बेडशी मध्यम जोरदार स्वरूपात राहील. बेळगाव, बाची, धामणे, राणाकुंडे, कानपूर, नेटुरगुंजी या भागातही मध्यम स्वरूपात राहील.
गोवा राज्याचा परिसर अल्रोना, बेडशी, कानाकुंबी, गवाली, पडला, अलगोटे, तिक्सा, कास्टलरॉक जोरदार पावसाचा अंदाज राहील. मडगाव, कुचकुडे, रिवोना, जागवी, काणकोणलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि किनारपट्टीचा परिसर वास्को the Gama, Panjim, Mapusa, Parcem, Oros जोरदार स्वरूपात राहील. उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, कणकवलीलाही जोरदार स्वरूपात राहील. वायगणी, कासल, मालवण, कुडालही मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मध्यम पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागात खारेपाटण, गगनबावडा, पोंडा, राधानगरीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. दक्षिण भागामध्ये आजरा, नेसरी, अर्दला मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, चिकोडीलाही मध्यम स्वरूपात राहील. कापसी, निपाणी, मुरगुड, जैनवाडी, कागल, इस्पुर्ली, सल्लगा, इचलकरंजी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. परोळा, संगळूर, मलकापूर, कोकडलाई मध्यम स्वरूपात राहील. कोल्हापूर, जितवेल, किनी, कोडाली, आष्टा हलका मध्यम पाऊस या भागामध्ये बघायला मिळणार आहे. सांगली जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये गोकाक, अलकंगीला बहुतांश ठिकाणी मध्यम हलका राहील. चिकोडी, रायबाग, हिडकल, देवणकाठीलाही मध्यम हलका पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. सल्लगा, शिरगोपी, कोडाची, अतनी, जळकाटी, दागलपूर, बिलर्जत मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. सांगली, मालगाव, देसिंग, नागज, गोची, अष्टालाई बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसेच सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव हलका पाऊस राहील. आणि उमराज, फसवली, औंध, मायानी, निंदाल, दहिवडी, मोल, अद्राकी, देवरा, मोल, दिक्सल, नांदल, फलटण, बराड, खंडाळा या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये मेढा, उडाले जोरदार स्वरूपात राहील. कोयना, पटण, अरळ, आरवाडे, ओसटपोट, चाकदेव मुसळधार पावसाचा अंदाज आहे. संगमेश्वर, माखजन, सरवडा जोरदार स्वरूपात राहील. हेडवी, गुहागर, मारगाव, तांबे, दहागाव, दापोलीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. चिपळूण, लोटे, चाकदेव, उसटपोट, घोगरे, महाबळेश्वर, महाड, वर्धन, गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्रीवर्धन, दिवेआगर, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, पुणे जिल्ह्याचा पश्चिमी परिसर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. लवासा, जिटे, व्याले, सोनापूर, शिवापूर, बोरशिरवळ मध्यम जोरदार स्वरूपात राहील. सासवड, जेजुरी, मारगावला हलका राहील. पुणे, दायरी, लोणी काळभोर, वाघोली, आळंदी, चाकण, शिंदे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागात शिंदे, चाकण, खेड, वाडा, मंचर, नारायणगाव, मज्जुन्नर, ओतूर, गरवाडीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगरच्या पश्चिम भागात अले आणि टाकळीढोकेश्वर आणि नारायणगाव, बोरील, आळकुटीलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच पारणे, सुपे, पारेगाव, सुद्रुक, श्रीगोंदा हलका पाऊस या भागामध्ये बघायला मिळणार आहे. आणि सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता बेगवन, केटोळ, बेगमरोड, कोंडे, सेल्सेस, कुरवाडी या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. अकलूज, माळशिरस, बेलापूर, भालवानी, पंढरपूरलाही मध्यम हलका पाऊस राहील. कुरुळ, बेलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर या भागात बहुतांश ठिकाणी हलका मध्यम राहील. नळदुर्ग, होटी, मुरम, तुगाव, उज्जैन, घोटाळा हलक्या मध्यम पावसाचा अंदाजा अधूनमधून बघायला मिळणार आहे. वरवंग, पाणीगाव, बार्शीला हलका पाऊस राहील. अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये मिरजगाव, जामखेड, काडाष्टी, श्रीगोंदा, पारेगाव सुद्रुक, राळेगाव, सुरेगाव हलका मध्यम राहील. जामखेड, काडा, आणि अंमळनेरला मध्यम हलका राहील. अहिल्यानगर, कुडगाव, धनगरवाडी, भालवाणी, टाकळीढोकेश्वर, आल्याने मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. भगूर, पाथर्डी, जांभळीला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. धनगरवाडी, शिरळ, माका, घोडेगाव, बनास, नेवासा, राहुरी, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर तालुका मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वरवंडी, अश्वी, लोणी, संगमनेर, घारगाव, मांडवे जोरदार स्वरूपात राहील. शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव आणि वावी, जवळकी, निमगाव, जुन्नर मध्यम पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज. चोंडी, पेंजारीला जोरदार स्वरूपात राहील. शिरोळ, खोपोलीला मुसळधार स्वरूपात राहील. कर्जत, कुसद, पेठनारेल, मुंबई, नवी मुंबई, उरणलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे ओमवाडी, ख्रिस्तीवाडा, मीरा भाईंदर, वसई विरार, सफाले, गोडमाल, पालघर, मान्नोर या बहुतांश ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे जोर वाढलेला असून भिवंडी, कल्याण, ठाणे, निंजाले, बदलापूर, मुरबाड, आंबेगाव, शिवाले, वैशाखरे, मध, खोटाले, राजूर, सम्राट, इगतपुरी तसेच खोडाला, मुंडगाववाडीवरे मुसळधार पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. नाशिक जिल्ह्याकडे अकोला, संगमनेर, आश्वी, लोणी, शिर्डी, पुलतांबा जोरदार स्वरूपात राहील. तिरडी, डोबरे, नांदूर शिंगोटे, पांढुर्ली, नाशिक, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक मध्यम पावसाचा अंदाज आहे. नाशिक, नागपूर, मासाकरे, मंजूर, देवगाव, लासलगाव, पाटोदा, जोपूल इकडे मध्यम स्वरूपात राहील. वणी, डोटांबे, कळवणलाई मध्यम स्वरूपात राहील. मनमाड, कुसमाडी, ममदापूर, तालवडले हलका पाऊस राहील. सौदाने, मालगावलाई हलका मध्यम राहील. मालेगाव, अंजंग, निमशेवडी आणि ताहाराबादलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. साक्री, बॅड, कुसुंबे इकडे मध्यम स्वरूपात राहील. नंदुरबार जिल्ह्यामध्ये चोरवड, पिंपळनेर, नवापूर, अंमली, कोकसाने जोरदार पावसाचा अंदाज आहे. टिटाणे, देवी, अंजाले, रनाला, करपाली, शहादा, अक्कलकुवा जोरदार पावसाचा अंदाज राहील. शहादा, असोल, मालगाव, बरोळा, भालाने, वडविकी, सांगवी, सुले जोरदार पावसाचा अंदाज राहील. सिंदखेडा, चिमठाणे, नांद्राणे, जापोरे, घोडी, सले, सत्रेन सत्रेसेन जोरदार पावसाचा अंदाज राहील. धुळे, अंजंग, आर्वी, बोकरोड, बाबरे, कुसुंबे जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्यात धरणगाव, एरंडळ, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर तसेच चोपडा, अव्वाड, आडगाव, हिरपुरा जोरदार पावसाचा अंदाज राहील. वडगाव, पचारा, पौर, जामनेरले जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये मुंबई, चाळीसगाव, सायगवन, पिशोर, फुलंब्री, विरामगावला मध्यम स्वरूपात राहील. अलगुपा, देवगाव, तालवड, ममदापूरला मध्यम स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी, पिंपरीला मध्यम स्वरूपात राहील. लिंबे जळगाव, गंगापूर, बेडकिन, धाकेपाल, काचूर पाचूर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बनास, वडोला, कोडेगाव, माका, अमरापूर, अंसापूर, बालमटाकली मध्यम जोरदार स्वरूपात राहील. जालना जिल्ह्यात मंगळूर, आमशेगोशोटा, तानवाडी, ईश्वरनगर, काचूर पाचूर जोरदार स्वरूपात राहील. पानवाडी, तारगाव, जालना, बदनापूरला जोरदार स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा मध्यम पावसाचा अंदाज जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील.
बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, बालमटाकली मध्यम स्वरूपात राहील. बीड करकमला हलका मध्यम राहील. वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाई मध्यम स्वरूपात राहील. धारूर, जलम, जवसाला हलका पाऊस राहील. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, राणीसोगाव, अहमदपूरलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेटबोम, पातुरकडा हलका पाऊस राहील. येडशी, पेठ, कामेगाव, बेमली, धाराशिव, तुळजापूर, वैरभंगा, पाणीगाव, बार्शीलाई बहुतांश ठिकाणी हलका राहील. लातूर जिल्ह्यामध्ये लातूर, रेणापूर, बोकडा, घाटेगाव, मुरुड, खोंड, बाडा, औसा, किंतोड, श्रंतपाल, लातूर रोड मध्यम स्वरूपात राहील. आणि वडूमुजोग, जळकोट, उदगीर, मुरकी, हाणेगाव, जकाल, अरुंदा, हलसी, भालकी, बिदर या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. परभणी जिल्ह्याकडे लोहा, कंधार, बुजुर्ग, कवठा हलका राहील. गंगाखेड, पालमलाई जोरदार स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, नांदेड वाघाला, अद्रापूर, मुखेड, खुणलवाडी, धर्माबाद हलका पाऊस राहील. तमसा, हिमायतनगरला हलका राहील. उमरखेड, ढाकणी, मोरचुंदीला मध्यम स्वरूपात राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इनापूर, मागामावला ठिकठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज हिंगोली जिल्ह्यात राहील. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिठाण, परतूर, महसूल, मंगळूरपीठ, कर्जनाखेडा मध्यम स्वरूपात राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकर, डोंगावलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूर, चिखलीलाई मध्यम स्वरूपात राहील. खेलवड, गिरडा, बुलढाणा, पिंपरीगावली, मोटाला, मलकापूर, दिघी, नांदुर्णा जोरदार स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये अकोट, हिरवाखेड, टेलरा, पलसी, जळगाव जमत, मासराखेड, अंधुर्णा, पातोळा मध्यम स्वरूपात राहील. खामगाव, शेगाव, बाळापूरलाई मध्यम स्वरूपात राहील. अकोला, बोरगाव, मंजू, मूर्तिजापूरलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे दर्यापूर, बडनेरा, अमरावती हलका पाऊस राहील. अंजनगाव, सोजी, अचलपूर, चिखलदरा, हरिसालदारणी, चांदूर बाजार, ब्राह्मणथडी जोरदार स्वरूपात राहील. अमरावती, चांदूर, नांदगाव, खांडेश्वर, फलेगाव, पुलगाव, बाबुलगाव हलका पाऊस राहील. धामणगाव रेल्वे, धामणगाव तसेच तळेगाव, आष्टी, कर्जना, दुर्गवाडा, काठी, पांढुर्णा या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि नागपूर जिल्ह्याकडे आणि वर्धा जिल्ह्याचा काही परिसर आर्वी, वडोणा, लाटगड, तळेगाव जोरदार स्वरूपात राहील. नागपूर जिल्ह्यात बुरकोकटे, तोतीवाडा, कोडाली, काटोल जोरदार स्वरूपात राहील. नागपूर, कामठी, पाचगाव, हिंगणा, धामणा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वाघोली, पारशिवनी, कामठी, वनेरा, घोटी, उमरी, सावनेर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागात भंडारा, वर्धी, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोंदिया जिल्ह्यामध्ये काटंगी, वारासिवनी, तिरोडी, निपाणी, डोंगरी, रांजेगाव जोरदार स्वरूपात राहील. तुमसर, टोला, सांगझरी, गोंदिया, गोरेगाव, आमगाव, साखरीटोला जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्यात दक्षिण भागात लखनी, साकोली, संग्रहणी, कोलेगाव मध्यम स्वरूपात राहील. अडाईल, गोतंगाव, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाई मध्यम स्वरूपात राहील.
वर्धा जिल्ह्यात बारबडी, तुळजापूर, जामणी हलका मध्यम राहील. देवळी, कोल्हापूर, हिंगणघाट, वाडकी, पुणे इकडे हलका मध्यम राहील. यवतमाळ जिल्ह्यात जामोडा, कलाम, यवतमाळ, नेर, लाटकेट, दारव्हा या बहुतांश ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज राहील. घाटंजी, करंजी, पांढरकवडा हलका पाऊस राहील. रुई, जवई, अरणी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये वणी, कारला हलका राहील. बदलापूर, कजवाली, सोनापूर, शिरपूर हलक्या सरींचा अंदाज आहे. मोरली, कोटवाडा, चरगबकी, चिमूर, ब्रह्मपुरी मध्यम स्वरूपात राहील. गडचिरोली जिल्ह्यामध्ये दिगुरी, देसिंग, कुरखेडा, बलिटोला तसेच आसपासचा परिसर मध्यम पावसाचा अंदाज आहे. वलनी, सिंदेवाही, राजोळी, चिरमुरा, नाटीचौक, चामोर्शी, गोट, एटापल्ली, आष्टी या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. भामरागड, पासेवाडा, सुंदरा, कापसी, पंकजनोड मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.